बसण्यापेक्षा शेतकऱ्यांकडे लक्ष द्या, ध्यानधारणेवरून पटोलेंनी मोदींवर टीका केली आहे. ध्यानधारणेवरून पटोलेंच्या पोटात गोळा का असा प्रतिप्रश्न भाजपा प्रवक्ता राम कुलकर्णी यांनी विचारला.
केंद्रातल्या सरकारने ध्यानस्थ बसण्यापेक्षा निवडणूक आयोगाला सांगितलं पाहिजे की माझा शेतकरी, माझ्या गावातली लोक ही पाण्याबुनाने मरताय, त्यांना हे आचारसंहिता शिथिल करावी, अशा पद्धतीची भूमिका केंद्राने सुद्धा करावी. राज्य सरकार तर करणार नाही, कारण की हे गुजरात धार्जनी सरकार Maharashtra मध्ये आहे, त्यामुळे हे करणार नाही. पण तिकडे केंद्रातलं सरकार जे ध्यानात बसलेलं आहे त्यांनी सुद्धा लक्ष घालावं, एवढीच आमची विनंती आहे.
कसं आहे, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी ध्यानधारणेवर गेले, ध्यान करू लागले तर काँग्रेस पक्षाच्या पोटामध्ये गोळा का उठला कळत नाही. विशेषतः प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांच्या तर कुठल्याही प्रश्नावर आमच्या गोळा त्यांच्या पोटात उठतो हे सर्वांना माहिती. आता एक लक्षात घ्या, ध्यानधारणा हा वैयक्तिक आयुष्यातला प्रश्न आहे.